अभिनेत्री mukta barve तिचा अभिनय, सिनेमे यासाठी चर्चेत असते. नुकतंच तिचा नाच गं घुमा हा चित्रपट चांगलाच गाजला. मुक्ता तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलच्या गोष्टी फार कमी वेळा सोशल मीडियावर शेअर करत असते. तर आईच्या वाढदिवशी एक छान फोटो शेअर करत ती आईबद्दल व्यक्त झाली. कॅप्शनमध्ये मुक्ता म्हणते, आऊ तुझं परफेक्शन, करत असलेल्या प्रत्येक कामाबद्दलची आत्मीयता, जिद्द, तन्मयता, नवीन गोष्ट शिकण्यातला उत्साह, विविध जागा बघण्याची भटकंतीची ओढ, सगळंच भन्नाट. यातलं काही अंशी जरी माझ्यात आलं तरी मी भरून पावेन. आऊ तुला आवडणाऱ्या सगळ्या गोष्टी, आवडती फुलं तुला भरभरून मिळत. वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. आईच्या हातातला स्पायडरमॅन खूप प्रयत्नांनी आईने स्वतः विणलाय. कष्ट तिचे आणि कॉलर माझी ताठ. अनेकांनी कमेंट्स करत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मुक्ताच्या आईच्या हातात असलेला विणलेला तो स्पायडरमॅन सध्या सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतोय. तुम्हाला ही मायलेकींची जोडी आवडली काय हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.